सर्वांना क्रांतिकारी जय भीम आज कल्याणमध्ये जी सकाळपासून जी बातमी पसरते का मिलिंदनगरमध्ये जी प्रवेशद्वार आहे ते महानगरपालिकेने पाडलेलं आहे तर ते त्याची मुख्य घटना अशी आहे की महानगरपालिकेचं बाजूचं होर्डिंग काढत असताना चुकून जे सी धक्का त्या होर्ड प्रवेशद्वाराला लागला आणि ते वाकलं आहे पण महानगरपालिकेकडनं ते प्रवेशद्वार आता व्यवस्थित बांधून दिलं जात आहे सावंतसाहेबांनी तशी ग्वाही दिलेली आहे ना आता त्यांचं ताबडतोब काम सुरू होतं आहे आणि मी समाज बांधवांना एक आव्हान करतो आहे कुणीही क वाईट कोणती बातमी आणि मॅसेज पसरवू नये आपलं कमान आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईलच जय भीम सांग ना तुला आता इथे जी होल्डिंग हे कमान जे आहे वाकलेली आहे आपण इथे बाजूला एक अनादेव होल्डिंग होतं त्या होल्डिंगवर आपण कारवाई करत होतो होल्डिंगवर कारवाई करताना जे सी बीचा धक्का लागला आहे त्याच्यामुळे ही कमान वाकले त्याच्यामुळे लोकांनी ते निदर्शन केले त्यानुसार आता कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे ही जी कमान आता वाकलेली आहे याला आपण व्यवस्थित करून त्यांना परत देतो आहे त्यांना आश्वासन दिलं लगेच काम चालू होऊन जाईल आणि कमान होती तशी आपण करून देतो दे।